ब्लॉग काढायचा असेल तो माझ्यावर काढा किंवा भई निलेश राणे त्यांना समर्थन काढतो आता परत उद्या सुरू व्हायचे पाच रुपयांची नावं घेतली बाकी त्यांची संपर्क मंत्र्यांना नावच घेतली नाही त्याच्यामुळे संपर्क मंत्र्याला ज्या नावं माहिती नाही तो, तो, ना ना तो, संपर ना ना तो आमचा संपर्क मंत्री का झाला अशी चर्चा व्हायला सुरू व्हायला नको निलेश मी मनापासून आपण धन्यवाद देतो तुम्ही ज्या पद्धतीनं भाषणात संतोष दिल्यासाठी आपण किती मोठे म्हणाल आहोत का आपण किती मोठे आहोत त्याच्यापेक्षा आम्हाला ज्यांनी मोठे केलं त्यांना आता भविष्यामध्ये आम्हाला मोठं करायचं म्हणजे पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका असतील नगरपंचायती असतील त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन जर कामाला लागलो आणि मतभेद आणि मनभेद जर बाजूला ठेवले तर निलेशजींनी सांगितलेला भगवान सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक स्थानिक स्वराज्य म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी जरा संयमाने सुरुवात करणं गरजेचं कर आहे आणि संयम कसा राखता हे आमदार झाल्यानंतर तुम्ही दिलेशकडनं शंभर टक्के मला कधी कधी युट्यूबवरची बातमी बघून वाटतं की तुम्ही आता तरी आक्रमक होणारही की नाही पण मला असं वाटतं की हे परिपक्वता जी आहे आपल्या सगळ्यांची अतिशय महत्वाची आम्ही देखील त्याचा विचार केला पाहिजे दीपक भाईने पण जे सांगितलं की भविष्यातली संघटना बांधत असताना जुने नवे याचं कॉम्बिनेशन अतिशय चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे पण नव्याचं जुन्याचं कॉम्बिनेशन होत असताना फक्त मी संपर्क मंत्री आहे म्हणून माझे डावे उजवेच पदाधिकारी झाले पाहिजे अशी भूमिका देखील आता भविष्यामध्ये शिवसेना म्हणून आम्ही व्यासपीठावरची मंडळी कुणी घेणार नाही हा कार्यकर्त्यांना मी विलास चोवीस तारखेला आपल्या सर्वांचे सर्वे सर्व मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सिंधुदुर्गेच्या मला आश्चर्य वाटते कदाचित मी दोन वेळा जे बरोबर बोलण्यासाठी गेलो मला स्वतः सांगत साहेबांचा म्हणजे एखाद्या आपल्या नेत्याला किती कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची काळजी असते ते रविशंकर तुम्हाला सांगतो की सांगली पहिल्या बरोबर मला विचारलं की सिंधुदुर्गच्या बैठकीला बरोबर नेते उपस्थित आहे मी सांगितलं दीपक भाई आहेत निलेश जी आहेत रवी पाटक आहेत दत्ता सामंत आहेत संजय परब संजय फडके आहेत स्मृती आहेत संजय आगरे वर्षात वर्षाताई आहेत सगळे पदाधिकारी पदाधिकारी समोर इथे उपस्थित हो आहे म्हणजे ज्या काही सिंधुदुर्गामध्ये बैठका होतात त्याच्यापेक्षा नक्की त्रिक पदाधिकारी उपस्थित आहे एवढी काळजी <laughs> स्वतः साहेब दादा नगरीला विमानाचा टेक ऑफ घेताना करतात याचा अर्थ आपला नेता हा संवेदनशील नेता आहे भावना प्रधान नेता आहे आणि त्याला मुख्य करण्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे पण सांगितलं की जेवढा त्रास त्यांना कमी होईल त्याची दक्षता आपण सगळ्यांनी करून घेतली आज जे तुम्ही म्हणाल तुला काय तू राज्याचा उद्योग आहेस तू रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री आहेस निलेशजीने उल्लेख केला की माझ्याकडे निधीचा पाऊस पडतोय त्याच्या तु तु मग तु तुला बोलायला काय मी सांगतो की देखील संघटनेत मला देखील संघटनेतल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याचं दुःख माहिती आहे प्रत्येक दुःख काय असतं का नेत्यांना बोललं पाहिजे मंत्र्यांना बोललं पाहिजे आमदारांना तुमची कामं केली पाहिजे भविष्यामध्ये आपल्याकडे पदाधिकाऱ्यांचा एवढा संच चांगला आहे की आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं संयमान शिवसेना प्रत्येक गावाच्या पण त्यांची भावना चांगली आहे त्यांनी मला आता काळामध्ये सांगितलं की एका मतदारसंघामध्ये जर दोनशे ऐंशी किंवा दोनशे नव्वद जर असतील आणि सगळं सगळ्यांनी मिश्र म्हणून तिथे शाखाप्रमुख गटप्रमुख केले आणि या तीनशे किंवा दोनशे नव्वद लोकांना आपण एक फोन केला माणसं आणली तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची दोन हजार पाचशेची पोस्ट तयार होऊ शकते ही त्यांनी कदाचित असतात कारण आहे सिंधुदुर्गातला माणूस हा सारखा असं म्हटलं जातं की वरून प्रबळीत जरी असला तरी आपण तो फार गोड आहे म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी प्रामाणिकपणानं शिवसेनेचा पक्ष हा तळागाळापर्यंत कसा पोचेल यासाठी प्रामाणिकपणानं प्रयत्न करणं गरजेचं विकासाची <सथी> कामं असतील जिल्ह्याच्या समित्या असतील जिल्ह्याचे विशेष कार्यकारी अधिकारी असतील शासनाच्या म्हणून एकटा पाठवणार नाही तर दीपक बाईना निलेशजीना रवींद्र फडणवीस साहेबांना आणि सगळ्या शिवसेनेच्या नेते मंडळींना एकत्र बसून एकमतानं नावावर चर्चा करून ती नावं आम्ही शिंदे साहेबांकडे पाठवणार आहोत त्याच्यामुळे तिथं देखील माझा तुझा डावा उजवा हे काही येणार नाही शेवटी आपण आपल्याला जर फसवलं तर आपण ते शिवसेनेच्या नेत्यांना देखील फसवत असतो आणि आपल्याला अनेक लोकांना वाटतं की शिंदे साहेबांना काही गोष्टी कळत नाही शिंदे साहेबांना काही गोष्टी माहिती नसतात मी अनेक वेळा शिंदे साहेबांकडून दौऱ्यात असतो प्रत्येक जिल्ह्याच्या कार्यकर्त्याला फोन लावून एखाद्या सभेला किती माणसं आली होती ती कुठच्या मतदारसंघातून आली होती कशा पद्धतीने आली होती याचा सगळा विचार शिंदे साहेब करतात

तरी पक्षाच्या कार्यालयामध्ये केला आणि पक्षाच्या कार्यालयामध्ये सांगितले की आता नंतर माझ्या सभेला जर दुपारची मंडळी येणार असतील तर दुपारच्या जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे रात्रीच्या जेवणाची व्यवस्था झाली पाहिजे सकाळी कार्यक्रमाला असतील तर नाश्त्याची व्यवस्था झाली पाहिजे उपाशी कुठे उत्साही माझा शिवसैनिक माझ्या सभेला येता कामा नये अशा पद्धतीचे आदेश माननीय आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि पक्षाच्या स्तरावर काढले किती सभा होतात कोण जेवलेले येतात कोण जेवून जातात कोणाच्या गाड्यांमध्ये पाणी असलं काय नसलं काय हे बघण्याचं देखील भाग्य कधी नेत्यांच्या नशिबी आलं नाही ते सगळं करण्याचा प्रामाणिक होण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे साहेब स्वतःच्या स्तरावर करत असतात आज खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील दे ते देखील आपल्या सगळ्यांचे संपर्क ठेवून आहेत मला फक्त पदाधिकाऱ्यांना एकच सूचना करायची की आपण सगळ्यांनी समन्वयानं जर कामकाज करायला सुरुवात केली आणि समोरच्या मित्रपक्षाचे देखील समन्वय जर व्यवस्थित पद्धतीने ठेवला तर निलेशजीला तिसऱ्या वेळा उघडण्याची काही आवश्यकता नाही शेवटी जबाबदार पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी ओळखून जर प्रामाणिकपणानं काम केलं आणि कशासाठी माझं तर म्हणणं आहे की समोरच्या आपला पक्ष वाढू जिल्हा परिषदेवर आपला भगवा पडल्यानंतर लक्षात येईल काम केलं कोणालाही मनस्ताप दिला नाही कोणालाही त्रास दिला नाही शेवटी आपण महायुतीच्या सरकारमध्ये वाहू संजूजीने देखील त्याची प्रकरण भूमिका या ठिकाणी मांडली संजूजी मी तुमच्या पदाशी सोपटत आहे सर शेवटी आम्ही लोकांनी देखील काही धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे आता देखील तुम्हाला असं वाटतं की भाषण संपल्यानंतर सत्ताशे सामान शांत बसते फक्त त्यांनी मला काच जावायचा मागे केला ते मला वाटलं तुम्ही काय संघटनेसाठी करणार सांगा नुसतं संपर्क मंत्री नाही तुम्ही आला आणि निघून गेला असं आम्हाला चालणार नाही शिवसेनेची संघटना वाढताना तुम्ही देखील आम्हाला वेळ दिला पाहिजे तरच आम्ही तुम्हाला खारेपाटणच्या इकडे यायला देऊ असं तरी धनपण मला देऊ

किती दिवस मुंबईमध्ये असतात आणि किती दिवस संघामध्ये असतात हे पाण्याचं आता आहे त्याची टक्केवारी ठरवणार आहे किती दिवसात किती दिवस मुंबई आणि किती दिवस शारा शारा। हे मतदारसंघामध्ये येणार आहे आपण किती दिवस मुंबई आणि किती दिवस इकडे काही म्हणजे आपण असतात पण काही लोक सिंधुदुर्गचे हेडक्वॉर्टर मुंबई बनलेला आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कामासाठी येतात मला असं वाटतं की संघटना जर खरी बांधायची असेल तर आपण सगळ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये राहूनच संघटना बांधली पाहिजे मंगळवार आणि बुधवार मुंबईला जायला आमचा कोणाचाही आक्षेप नाही कारण मंगळवारी कॅबिनेट मिटिंग असते आणि मंत्र्यांना जर भेटायचं असेल तर बुधवारी आपण चांगल्या पद्धतीनं भेटू शकतो ही भावना डोळ्यासमोर ठेवून पदाधिकारी जर मुंबईमध्ये असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचा काय अर्थ आहे असं मला वाटत नाही परंतु सोमवारपासून रविवारपर्यंत खाण मांडवच जर आपण मुंबईला बसू बस बसत असू तर आपण सिंधुदुर्गामधली संघटना कधी बांधणार आहोत हा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि मी व्यासपीठावरच्या मंडळीला व्यासपीठावरच्या मंडळीला संजू अभिमानाला सांगतो अभिमानानं माझ्या मतदारसंघातला माझ्या मतदारसंघातला एकही कार्यकर्ता एकही शाखा प्रमुख एकही तालुका प्रमुख एकही विभाग प्रमुख जोपर्यंत मी मुंबईला बोलवत नाही मुंबईला पाऊल टाकत नाही फक्त तिथं सर्वे करावं म्हणजे मी काही दादागिरी करत नाही आम्ही आहोत ना, ना मी आग संपर्क मंत्री आहे दीपक भाई आहे दिलेशजी आहे जिल्हा प्रमुख आहेत रवी पाटील साहेब आहेत आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून आमच्या तुमचा विश्वास असला पाहिजे की आम्ही मुंबईमध्ये तुमची कामं करू पण कामं तर आमच्यानं होणारच नसते आणि ती करून घेण्याचा आपला प्रयत्न असेल तर ह्याच्यामध्ये दीपक भाई पण काही करू शकत नाही दिलेशजी देखील काही करू शकत नाही मी देखील काही करू शकत नाही विकासाचा निधी कमी पडणार त्याची हमी आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊ नगर विकासला पैसे कमी पडणार नाही त्याची हमी आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊ जिल्हा परिषदेला पैसे कमी पडणार नाही याची आम्ही आपण देवेंद्र फडणवीस साहेबांकडे घेऊ किंवा जयकुमार गोरे साहेबांकडे घेऊ पण हे सगळं करत असताना आपली दखल घेण्याची संघटना प्रत्येक गावामध्ये असणं आवश्यक आहे आणि ती दखल घेणारी संघटना म्हणजे प्रत्येक बुथवर आपण एकावन्न टक्केपेक्षा जास्त असतो आता अनेकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात हा भाषण मी अभिमानाने सांगतो की माझ्याकडे जेवढे भूत आहे त्याच्यामुळे वीस वीस शिवदूत म्हणून मी मतदारसंघामध्ये असलो काय किंवा नसलो काय आपल्या पक्षाचा आणि माझ्या प्रशासनाचा काढा हा शिवसेनाच त्या ठिकाणी उडत असते त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये वाव मिळतो पण हे देखील लक्षात घ्या महाराष्ट्रात कुठेही जरी फिरत असतो शनिवार आणि रविवार किंवा शनिवार रविवार सोमवार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असतो आणि त्यातले दोन दिवस माझ्या मतदारसंघामध्ये असतो त्याच्यामुळे आम्ही जर हे करत असतो तर आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे आज माझ्याकडे मोबाईल मध्ये एक माहिती अशी आहे आपण आपल्या नेत्याचं नाव घेतो आपण नेत्याला अपेक्षित आहे असं काम करणार म्हणून सांगतो मी चार दिवसाचा फक्त कार्यक्रम साहेबांना सांगतो चार दिवसाचा मागच्या चार दिवसामध्ये मी चार दिवसा अगोदर एकनाथ शिंदे साहेब साडेतीन वाजता घरी आले त्याच्यानंतर तीन वाजता घरी आले परवा मीच त्यांच्यासोबत होतो पावणे चार वाजता ते घरी गेले आणि काल मला मेसेज आला साहेब सभा तीन वाजता आणि आता जर त्यांना विचारलं ते कुठे आहे आता ते विमानात बसले आणि कोल्हापूरच्या आभार यात्रेसाठी निघत म्हणजे जो नेता आपल्यासाठी वीस वीस तास काम करतो त्याच्यासाठी आपण दिवसाला फक्त दोन तास काम करणार आहोत की नाही हा विचार करण्यासाठी आपण कुठेतरी एखादं गोष्ट गरजेचं आहे नेत्यांना आपल्यावर विश्वास टाकलाय नेत्याला संघटनेची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर दिलेली आहे मी नक्की सांगतो की आता देखील साहेबांच्या एका विषयावर बोलतो नवे जुने त्याचं कॉम्बिनेशन नक्की करू पण जसे काही अधिकारी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकाच पदावर बसून राहतात आणि तिथे वहिवाट लावतात अशी वहिवाट जर कुणी लावली असेल आणि तो जर काम करत नसेल तर त्यानं माझ्याकडे काही पत्र आणून द्यावी मला आणि आमच्या नेते मंडळीला निर्णय घ्यायला कारण काही लोकांची मक्तेदारी अशी म्हणलेली असते की मी हल्णारच नाही माझंच ते पद आहे त्या पदावर दुसरा कोण बसू शकत नाही पण खऱ्या अर्थानं शिंदेसाहेबांच्या हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला युवा पिढीला देखील आपल्या सोबत आणून त्यांना देखील महिला आपण सक्रिय केलं पाहिजे युवती सेना देखील आहे ती देखील आपण सक्रिय केली पाहिजे आज मी महाराष्ट्रामध्ये फिरताना एका पक्षाचा युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो त्याच्या मला गडचिरोली माहिती आहे चंद्रपूर माहिती आहे खान्देश माहिती आहे विदर्भ माहिती आहे पण विदर्भ नुसता माहिती असून नाही तिथला कार्यकर्ता देखील माहिती असणं गरजेचं आहे आणि मग गावातल्या शाखा प्रमुख आहे वाढीतल्या कार्यकर्त्याला आपल्या गुरुवरचा कार्यकर्ता कोण आहे हे देखील माहिती गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी घेऊन अतिशय चांगलं काम करणं गरजेचं आहे आज आपण संघटना वाढवत असताना सभासद सभासद प्रत्येक जर आपला मित्र पक्ष दीड कोटीची सभासद नोंदणी करतोय तर मला असं वाटतं की बाकी काय करण्यापेक्षा त्यांनी ती कशी केली त्याचं अनुकरण करून आपण एक कोटी पर्यंत पोहोचलो मला असं वाटतं की आपली संघटना देखील फार मोठी बसतो आपण चर्चा फार करतो सिंधुदुर्ग असेल रत्नागिरी असेल त्या जिल्ह्यांमध्ये नाके भरपूर आणि नाक्यावर बसून चर्चा काय निलेश राणे उदय सामंत यांच्यामध्ये दीपक भाई काम करणे लोक एकत्रच का बसले नाही दत्ता सामंत असं काम करण्याचं बीडचे झालं तसं का म्हणलं म्हणजे आपल्या संघटनेवर चर्चा करण्यापेक्षा आमची जास्त काळजी आणि आमच्यापेक्षा दिल्लीची तुम्हाला जास्त काळजी मला असं वाटतं की शिवसैनिकांनी एक जर प्रथा पाठवून घेत आपण सार्वजनिक ठिकाणी ज्या ठिकाणी जाऊ तिथं आपल्या पक्षाचं जर गुणगान व्हायचं गायलं तर माउथ पब्लिसिटीनं देखील शिवसेना वाढते हे वंदने बाळासाहेब ठाकरे आपल्याला दाखवून दिलेला आहे आणि तो इतिहास असलेला आहे वंदने बाळासाहेबांचं आपण नाव सांगतो धर्मवीर आजम देखे साहब तो नाम सब तो 20 तास आपले सरपंचाने एकनाथ शिंदे साहब काम करतात हे देखील मेरी पूर्ण सांगतो पण हे सगळं करताना मी काय करतो मी किती वेळ देतो हे देखील आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि याच्या अंतर्गत आपल्या संघटनेला उभारी केली पाहिजे आज समितीचा मला सुद्धा उल्लेख दिला समितीचा फॉर्मेट ठरलेला आहे तुम्हाला त्याच्यामध्ये चिंता कोणालाच करण्याची प्रत्यक्ष आवश्यकता नाही समन्वय समितीनं तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाकडे एक फॉर्मेट ठरलेला आहे त्याच्यामुळे मी रत्नागिरीचा पालकमंत्री आहे म्हणून मला शिवसेनेचा पालकमंत्री म्हणून बीजेपीला घ्यायचं नाही बीजेपीचा पालकमंत्री म्हणून शिवसेनेला घ्यायचं नाही अशा पद्धतीची कार्यवाही आता महाराष्ट्रामध्ये होणार नाही कारण खोटा तयार झालेला आहे तो मला देखील मान्य असला पाहिजे तो नितेश देखील मान्य असला पाहिजे तिकडे भरत गोवाला देखील मान्य असला पाहिजे आशिष शेलारांना देखील मान्य असला पाहिजे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जास्त मला असं वाटतं की आता डोकं लावण्याची काही आवश्यकता नाही तो कोटा ठरलेला आहे आता उदाहरणार्थ एकच उदाहरण मी आपल्याला देतो की निलेश आणि दीपक भाई इथं बसलेले आहेत त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्यांच्या समित्या करत असताना त्यांना पाहिजे ते साठ टक्के लोक बीजेपीला वीस टक्के आणि एनसीपीला वीस टक्के हा खोटा टाकलेला आहे तसं बाईंच्या मतदारसंघामध्ये तालुक्याची जर एखादी समिती करायची असेल तर शिवसेनेचे साठ टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वीस टक्के आणि भाजपाचे वीस टक्के हा काय काही नाही फायनल केला हा कुठे तिन्ही नेते मंत्री पालकमंत्री ज्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्यातला निधी देखील कसा वाटायचा आहे हे देखील आम्ही सूत्र ठरवून घेतलेलं आहे पालक मंत्र्यांना फक्त तीस टक्के निधी आहे आणि उरलेला निधी हा समान आमदारांना वाटायचा आहे हे देखील धोरण निश्चित केलेलं आहे आणि ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी महायुतीचे कार्यकर्ते आहेत पण तिथे आपला आमदार नाही तिथे तीस टक्केचे पालकमंत्र्यांना निधी दिलेला आहे त्याच्यानंतर त्याचं वाटप करावं अशा पद्धतीचे एक पत्रच माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सहीचं चंद्रकांत भाऊ भावनपुळे आपले चव्हाण साहेब आणि सुधीर यांच्या सयांचं पत्र हे प्रत्येक पदाधिकारी केलेलं आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही चिंता आपण आपली संघटना आणि मला थोडं कदाचित थोडक्यात पण बॅनर मधन आपण मला असं वाटत कारण त्याचा फोटो नाही त्याचा फोटो नाही त्याचा फोटो नाही मी संपर्क मंत्री म्हणून मी स्पष्टपणे सांगून टाकतो माझा फोटो नाही घातला तरी चालेल मला कुठला काही वाईट वाटणार नाही शिंदे साहेबांचा एखादा फोटो टाकला दीपक भाईचा टाकला निलेशजींचा टाकला आपल्या पदाधिकाऱ्यांचा टाकला की माझा फोटो टाकल्यासारखा आहे त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांनी माझ्या फोटोच्या नावाच्या पाठवला टाकले मतभेद करण्याची काही आवश्यकता नाही ज्याला पाहिजे ते टाकतील नाही टाकतात ते फरक पडत नाही त्याच्यामुळे फोटो मान सन्मान याच्या पलीकडे कुठेतरी संघटना आहे हे देखील भारताच्या पदाधिकाऱ्यांना आज म्हणून मग अशी मी सांगितले की निलेशजींचं भाषण हे फक्त सिंधुदुर्गापुरतं मर्यादित नाही मी तर साहेबांना सांगाय की दिलेशे ना हे मार्गदर्शन करायला प्रत्येक सभा बैठकीमध्ये त्याची के सुरुवात केली माझ्यापासून केली आपल्यापासून जर केली तरच संघटना वाढणार आहे दुसरा काहीतरी करेल आणि दुसऱ्याला चांगलं केल्यानंतर ते मी करणार आहे अशी भावना जर आपण ठेवली तर संघटनेमध्ये अडचणी घेऊ शकतात समन्वय हा अतिशय महत्वाचा आहे आणि समन्वय करत असताना महायुतीचा तर समन्वय झालाच पाहिजे परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांना देखील समन्वय करणार परवा मी देखील दिलेशिंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं बालवडला आलो होतो मला खरोखर त्या दिवशी देखील आश्चर्य वाटत पूर्ण शिमग्याचा सजन होता पूर्ण शिमग्याचा सजन होता आणि त्या दिवशी हजारोंच्या संख्येनं त्यांच्यावर प्रेम करणारे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी आज असं नेतृत्व ज्यावेळी आपल्याला मिळतं दीपक बाईंचं मार्गदर्शन आपल्याला मिळतं ते मला असं वाटतं की आपल्याला काहीच करणे आपण चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे आणि दिलेशिम करायला आलो नाही एक परवाचं तुमचं जनता सामंत व्याजपुठावर होते संजय पडते व्यासपीठावर होते काकासाहेबांची पूर्ण ठेव की व्यासपुठावर होती आणि तुम्ही जे त्यावेळी भाषण केलं मला असं वाटतं की त्याचं पालन आम्ही देऊ सगळे कदाचित त्यावेळी भावने बोलून सांगितलं की राणेसाहेबांपासून बाजूला गेले लोक तुमच्या नेतृत्वाखाली सगळी एकत्र आली हा तुम्हाला जसा अभिमान आहे तसा तुमचा अभिमान आम्हाला देखील आहे डॉक्टर शिवसेना दीपक भाई ही सिंधू रत्न आहे काल दीपक भाई आणि मी सह्याद्री अतिक्र अतिथीगृहामध्ये एकत्र होतो पण दीपक भाई तुम्ही ज्या कष्टानं ती सिंधू रत्न योजना आहे त्याचा फायदा माझ्यासारख्या मतदारसंघामध्ये देखील झालेला आहे ते नाकारून आम्ही चालणार नाही कारण जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या बाकी कुठूनही मिळत नव्हत्या त्यामुळे खऱ्या अर्थानं ज्या योजनेचा जन्म झाला आणि ज्या योजनेला जन्म देणारे जर कोण असतील तर दीपक भाई केसरकर आहे आणि म्हणून ते काल भांडले म्हणजे मगाशी कोणी सांगितलं की दीपक भाई संयमी आहे शांत आहे पण त्यांचा संयम आणि शांतता काही काळापुरते जाते काल ते भांडले आणि मग माझा घोर पण उचलत नव्हते कारण शेवटी रात्री मी बाई राहत सांगितली की भाई ज्या पद्धतीनं तुम्ही भांडला आज तुम्ही दिलेश्री केलेलं काम परंतु पोहोचवायचं एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवायचे महिला बलितीसाठी घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोहोचवायचे त्यावेळी तर असं सांगत होते की मुख्यमंत्री महिला महिलांची जी योजना आहे लाडकी बैठक योजना कुठे बंद झाली उलट छत्तीस हजार कोटीची तरतूद माझ्या महिला भगिनींसाठी झाली आता हे झाल्यानंतर काय म्हणतात एकवीसशे आम्ही देऊ ना आम्हाला द्यायची पडले ना आता विशांत बस आणि हीच मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे हीच माननीय शिंदे साहेबांची भूमिका आहे की आमच्या आमचं त्याच्यावर काम सुरू आहे आणि ज्यावेळी बहिणीला विश्वास आहे की नाही पंधराशे रुपये बंद झाले नाही त्याच्यामुळे सांगितलेला अजेंड्यावरचा विषय देखील भविष्यामध्ये पूर्ण करण्याची जबाबदारी ही देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादाची अष्ट आहे परंतु ज्या पद्धतीने आपले विरोधक आपल्या टीका करतात त्याला देखील आपल्या स्तरावर आपण सगळ्यांनी उत्तर दिली पाहिजे जेणेकरून माझा शाखा प्रमुख देखील शिंदे साहेबांवर निष्ठा असणारा शाखा प्रमुख देखील अतिशय अभ्यासपूर्ण त्या ठिकाणी बोलतो हे वातावरण समाजांपर्यंत पोहोचलं पाहिजे काही लोक मी बघितलंय काही लोक असे महाराष्ट्रामध्ये दीपक तुम्हाला देखील माहिती आहे तिरेशी तुम्हाला देखील माहिती आहे माहिती असतं एवढं पण असं दाखवणार की सगळ्या दुनियावरची विद्वत्ता त्यांनाच भुण आहे तिकडे तर सगळे माहिती असलेली मंडळी आहे त्यांच्याकडनं नुसती माहिती घेतली आणि त्याचं दहा टक्के जरी सांगितलं तरी देखील शिवसेना पक्ष ताकदीनं उभारायला राहायला वेळ लागणार नाही आणि ना ना यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो काही कालावधीपूर्वी मी पालकमंत्री होतो पण पालकमंत्री असताना एक खंत होती दिलेश जी आपण असं कधी बसायचं नाही पण आज मनामध्ये समाधान आहे की आज संपर्क मंत्री जरी असतो तर दीपक भाईच्या बाजूला दिलेश जी बसलेले आहेत त्याच्यामुळे आता अभिनय चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि दत्ता सामंत माझ्या इकडे बसलेले आहे माझ्या उजव्या बाजूला दत्ता सामंत बसलेले आहेत पण अजून एक दत्ता सामंतांचं देखील एक महत्व तुम्हाला सांगतो मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आता बोलायला काय हरकत नाही दत्ता सामंत आता काय असं संजूकडे पण प्रयत्न केला तर के तो पण काही सफल झालं नाही दत्ता शेखला एकदा मी निरोप पाठवला दत्ता म्हटलं दत्ता शेखची एक टॅक्ट होती तिथे तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती दत्ता टेंडर घ्यायचे आणि काम सुरू करायचे आणि मी विचारलं मी ऐकलं दत्ता शेख काम सुरू का करत नाही काम सुरू की मी दहा वेळा फोन केला का उद्या करतो परवा करतो आणि लोक त्याला भेटायला गेली किंवा काम सुरू का करत नाही पैसो मिळाला पैसो नाही त्याच्यामुळे जेवढी सरकारची बदनामी करता येईल तेवढी दत्ता सामान घरी बसून करायचं रस्त्याला पैसे असायचे वर्कआउट लग्नात गेली असायची पण काम करायचं नाही मी एकदा फोन करून त्याला सांगितलं की तुमची सगळी बिल बिलं थकली आहे ती काढण्यासाठी प्रयत्न करतो दिनेशी काही गोष्टी ह्या स्पष्टपणाला सांगितल्या पाहिजे आज आपण एक कुटुंब म्हणून काम करतोय आहे त्या व्यक्तीनं मला सांगितलं हा प्रयोग राणे साहेबांकडनं मला जर बाजूला करायचा असेल तर माझं बिल नाही दिलं तरी चालेल मी ते थांबणार

शब्द त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो भाईंनी जी काही विकास कामं केलेली आहेत साहेबांनी जी काही विकास कामं केली आहे तशाच पद्धतीची ताकद नाही पण तिघोनात <णति> तशीच <णति> ताकद <णति> त्या जिल्ह्यामध्ये उभं करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी करेल